शिर्डी शहरातील सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यात नेहमी अग्रेसर राहणारे समर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन मोहनराव कोते यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डीतील विविध मान्यवर, ग्रामस्थ, नेते मंडळी आणि मित्रपरिवारानं सचिन कोते यांचं अभिष्ट चिंतन करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सचिन कोते यांचा मित्रपरिवार आणि जनसंपर्क मोठा असल्यानं दिवसभर शुभेच्छा देणाऱ्यांची रीघ लागली होती. श्री साईबाबा दर्शनाला गेले असता मंदिर प्रमुख विष्णुपंत थोरात यांनी शाल देत सत्कार केला, तर माजी उपनगर अध्यक्ष अभय भैया शेळके यांनी त्यांच्या निवासस्थानी शाल व पुष्पगुच्छ देत केक कापून शुभेच्छा दिल्या. तसेच माजी उपनगर अध्यक्ष निलेश कोते, शिवसेना जिल्हा प्रमुख कमलाकर कोते यांसह मित्रपरिवारांसुद्धा सचिन कोते यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करत शुभेच्छा दिल्या.
आमचे पुतणे सचिन मोहन कोते, समर्थ प्रतिष्ठानचं हे 18 वर्ष अतिशय चांगला देखावा सादर केला. सचिन त्या मंडळाचा कार्यकर्ता आणि मंडळाचा अध्यक्ष या नात्याने अतिशय चांगलं काम करतो. सामाजिक उपक्रमामध्ये हे मंडळ सदैव अग्रेसर असतं, त्यामध्ये सचिनसुद्धा अग्रेसर असतो. निलेशदादा कोतेंच्या नेतृत्वाखाली या मंडळाचे सर्व कार्यकर्ते अतिशय चांगलं कार्य करत असतात. सचिनचा आज वाढदिवस. सचिनला समस्त कोते पाटील परिवार आणि शिर्डी ग्रामस्थ व शिवसेनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. त्याचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराट जावो, त्याच्या हातून शिर्डी ग्रामस्थांची, साई भक्तांची सेवा घडो, अशी साईचरणी प्रार्थना करतो.